तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर जे पहिली ते आठवीमधील मुलं आहेत व त्यांचे पालक आहेत त्यांच्यासाठी या Gr मधील माहिती असणार आहे आनंदाची. कारण तुम्ही पाहू शकता हा Gr आहे. या Gr मध्ये अशी माहिती आहे की जी पहिली ते आठवी या इयत्तेत शिकत असणारी मुले आहेत त्यांच्या पाठ्य पाठ्यपुस्तकांमध्येच आता वह्यांची देखील पाने समाविष्ट करण्यात येणार आहेत आणि त्यासाठी जो आहे तो निधी उपलब्ध झालेला आहे व या योजनेसाठी मंजुरी जी आहे ती देखील देण्यात आलेली आहे. तर चला मग आता आपण पाहूया कशा प्रकारची माहिती या बाबतीतली या Gr मध्ये असणार आहे. तर इथे सुरुवातीला तुम्ही पाहू शकता येथे असणार आहे या Gr चा विषय. त्याच्यानंतर इथे तुम्ही दिनांक पाहू शकता सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीची आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता प्रस्तावना. तर या प्रस्तावनेमध्ये अशा काही प्रकारची माहिती आहे की शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस पासूनच राज्यात सर्व शासकीय शाळांमध्ये अशा प्रकारची योजना जी आहे ती राबवण्यात येत होती. तर जे इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत जे विद्यार्थी आहेत त्यांना पाठ्यपुस्तकांमध्ये वह्याची देखील पाने देण्यात येत आहेत. तर आता दोन हजार चोवीस पंचवीससाठी देखील अशाच प्रकारची योजना राबवण्यात येत आहे आणि त्याच्यासाठी जो निधी जो आहे तो उपलब्ध करून वितरित करण्यासाठी हा Gr आहे. तर चला मग आता आपण पाहूया या योजनेसाठी किती निधी जो आहे तो उपलब्ध झालेला आहे व या पाठ्यपुस्तकांमधील वह्यांची पाने समाविष्ट करण्यासाठी या शैक्षणिक वर्षात किती निधी जो आहे तो शासनाकडून आलेला आहे. तर इथे तुम्ही सुरुवातीला पाहू शकता इथे आहे शासन निर्णय. तर पाठ्यपुस्तकांमध्ये वह्यांची पाने समाविष्ट करण्यासाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये महाराष्ट्र शासन पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन महामंडळ बालभारती पुणे यांच्याकडून खर्च करण्यात आलेल्या रकमेची प्रतिपूर पूर्ती करण्यासाठी राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांना जे आहेत ते त्रेसष्ट कोटी त्रेसष्ट लाख त्रेपन्न हजार इतका निधी जो आहे तो वितरित करण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर जे पहिली ते आठवी या इयत्तेत शिकणारी मुले आहेत त्यांच्यासाठी या Gr मधील माहिती अत्यंत अत्यंत आनंदाची आहे. कारण त्यांना आता त्यांच्या पाठ्य पाठ्यपुस्तकांमध्येच आता वह्यांची पाने देखील उपलब्ध होणार आहेत की जेणेकरून ते काही महत्त्वाच्या नोट्स असतील किंवा काही महत्त्वाचे जे असे शब्द असतील की ज्यांना ते येत नाहीत ते त्यावर लिहून ठेवू शकतात. नंतर त्याचं रिव्हिजन करून ते देखील तुम्हाला भरपूर कामाला येऊ शकते. आणि त्यासाठी तुम्ही पाहू शकता त्रेसष्ट कोटी त्रेसष्ट लाख त्रेपन्न हजार इतका निधी जो आहे तो उपलब्ध होऊन तो वितरित करण्यास शासन निर्णयान्वये मान्यता देखील देण्यात आलेली आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.